एक खुलासा. AAPLIDUNIYADARI हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
नाशिकच्या म्हसरूळ गावातील पुरातन श्रीक्षेत्र सीता सरोवरात ऐन पितृपक्षात घडतोय एक गंभीर प्रकार. पूर्वजांच्या स्मरणार्थ ठेवले जाणारे नैवेद्य घास पायदळी तुडवले जातात, पाण्यात सांडतात आणि त्यामुळे या पवित्र सरोवराचे पावित्र्य धोक्यात येत आहे. बाराही महिने इथे श्राद्धविधी होत असतात, पण पितृपक्षात विशेष गर्दी असते. भाविक आपल्या पूर्वजांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी नैवेद्य ठेवतात. मात्र योग्य ठिकाणी न ठेवता हा नैवेद्य कठड्यांवर, रस्त्यांवर किंवा सरोवराच्या पाण्यात टाकल्याने अस्वच्छतेचं साम्राज्य तयार होतंय. परिणामी पाणी दूषित होण्याचा धोका निर्माण झालाय. मनपाने यासाठी खास ओटा बांधला असला तरी भाविक घाई गडबडीत तिथे नैवेद्य न ठेवता इतरत्र टाकून निघून जातात. स्थानिक ग्रामस्थ आणि श्रीराम भक्त परिवार यांनी यावर आक्षेप घेत स्वच्छतेसाठी भाविकांना सहकार्य करण्याचं आवाहन केलं आहे. AAPLIDUNIYADARI bureau report, Nashik.